प्रज्ञा सुदानी अगदी 4 वर्षाची ही छोटीशी मुलगी आहे, तिच्यावरती जो बलात्कार, अत्याचार आणि तिला ठेचून जे मारण्यात आलं आहे हे अतिशय खरंच खूप वेदनादायक आहे. तिच्या वेदना आपण शब्दात सांगू शकत नाही. पण मी एवढं सांगेन की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा असे अत्याचार होत होते त्या वेळेवर आणि ठोस न्याय होत होता, त्याच्यामुळे त्या काळी अशी हिंमतच कोणाची होत नव्हती. तसाच न्याय आत्ता सुद्धा झाला पाहिजे. मी सरकारला विनंती करीन, तोच न्याय आम्हाला आत्ताही हवे. म्हणजे असे अमानुष छळ आणि ही आत्ताची घटना नाही, ह्या आधीही दिल्लीला असे प्रकार झालेले, विविध ठिकाणी काही तर प्रकार दबले गेलेले आहेत हे असे बलात्काराचे आणि मुलींवरच्या अत्याचाराचे. त्याला जर रोख लावायचा असेल आणि समाजात दहशत निर्माण करायची असेल तर जो न्याय शिवाजी महाराजांच्या काळात होत होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होता, तोच न्याय आम्हाला आता हवे आहे. ही सरकारला मी विनंती करेन आणि त्या बाळाच्या आत्म्यासाठी आम्ही सगळे प्रार्थना करू की त्या बाळाला सुख म्हणजे शांती लाभो, चिरशांती लाभो. धन्यवाद.
मालेगाव येथे या चिमुकलीवर जो अत्याचार व निर्घृण हत्या झाली या निषेधार्थ आज अकोले शहर बंद ठेवून याचा आम्ही अकोलेकरांच्या वतीने निषेध केला आहे व या पोलीस स्टेशनला निवेदन देऊन सरकारला व गृहमंत्र्यांना मी एकच विनंती करतो की या आरोपीला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे व मी अकोले शहराच्या वतीनं हे निषेध करतो. थांबतो.
मालेगावला जो काही प्रकार झाला, प्रथमतः मी सर्व अकोलेकरांच्या वतीने मी त्याचा सर्वांचा निषेध करतो. अशा प्रकारचे जे काही अन्याय आणि ज्या प्रकारचा अत्याचार झाला, खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या घटना ह्या घडत आहे. या घटना घडू नये यासाठी शासनाने काय पावलं उचलली पाहिजे आणि प्रशासकीय जी काही पोलीस यंत्रणा आहे ह्या पोलीस यंत्रणेने याच्यावरती जर कठोर निर्णय घेतले, जो कोणी आरोपी आहे तो आरोपी सापडल्यानंतर त्या आरोपीला तो खटला फास्ट ट्रॅकवरती चालवून त्या आरोपीला फाशी ही दर महिन्यामध्ये दिली तरच मला वाटतं या राज्याची व्यवस्था, या राज्यामध्ये महिला, या राज्यामध्ये लहान बालक हे खरंच सुरक्षित आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. असे प्रकार आज तो प्रकार जो झालेला आहे फार निंदनीय, खूप किळसवाणी प्रकार. अशा प्रकारच्या जर आपल्या राज्यामध्ये जर घडत असेल तर आपण आपल्या प्रशासनाने, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी ह्या प्रकरणामध्ये हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून याच्यामध्ये तात्काळ जेवढ्या लवकर होईल तेवढ्या, आणि मी म्हणतो यांना फाशीच झाली पाहिजे, हे मी आज आमच्या अकोलेकरांच्या वतीने सांगतो. असे प्रकार आपल्या आजूबाजूला जर पुढे होत असेल, अशा प्रकारच्या वृत्ती जर पुढे दिसत असेल तर त्याला आपण सदर नागरिकांनी ठेचण्याचं काम केलं पाहिजे, एवढंच मी सांगतो आणि ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो.
खरं तर आज आपण सर्वच इथं या ज्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आज सगळेच नागरिक, माझ्या भगिनी, छोटी छोटी मुलं जी या कारणासाठी जमली. मालेगावमध्ये एक 4-8 दिवसात घडलेला हा प्रकार, एक 3.5 वर्षाची चिमुकली आणि तिच्या वडिलांशी भांडण झाल्याच्या रागातनं त्या नराधमाने हे कृत्य केले. खरं तर या कृत्याचा निषेध करणं हे पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर या पृथ्वी तलावर अशी घटना घडणं आपल्या सगळ्या मानवी प्रवृत्तीला काळीमा फासणारी आहे. आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबात मुली आहेत, माता भगिनी आहेत, अगदी वयोवृद्ध महिलांना सुद्धा या महाराष्ट्रात जर भीती वाटायला लागली असेल तर आपण सर्व सुजाण नागरिकांनी याचा विचार करायला हवा की महिला जर सुरक्षित नाही तर कुठला ही कुठलीही संस्कृती आणि कुठं आपण कोणत्या समाजात वावरतोय. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि पूर्ण माता भगिनींच्या वतीने निषेध व्यक्त करते. आमचे विधितज्ञ आणि आमच्या सर्वांचे वरिष्ठ मनकर काका याच्यावर कायद्यानुसार बोलतील, पण मी महाराष्ट्र शासनाला एवढीच मागणी करते की जसं UP बिहारमध्ये आमच्या योगींनी किंवा आमच्या जर हैदराबादमध्ये एक बलात्कार होतो, 24 तासाच्या आत त्या माणसाचा एन्काउंटर केला जातो. UP मध्ये योगीजी कुठल्याही बलात्काराला 24 तासाच्या आत शिक्षा देतात. तशीच मी देवेंद्रजींना मागणी करेल की तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात, तुम्ही कोर्टाच्या पायऱ्या त्या मुलाला घिसवण्यापेक्षा आम्हा नागरिकांना याचा लवकरात लवकर न्याय मिळेल यासाठी त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावी ही मी शासनाकडे मागणी करते आणि या घटनेचा निषेध व्यक्त करते.